टायमिंग लावा. 3 मिनिटांमध्ये दोन्ही संघ त्या ठिकाणी अनुपस्थित झाले तर दोन्ही संघ बाद करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर होणारा सामना मैदान क्रमांक 1 साठी असेल, जय हनुमान सहाणगोटी वर्सेस दर्यापती बंदर नागाव. मैदान क्रमांक 1 साठी यापुढे होणार सामना. चला सामना देखील, चला टायमिंग लावा मैदान क्रमांक 1 साठी. खरं तर मित्रांनो, सकाळच्या सत्रामध्ये सुरू झालेली कबड्डी स्पर्धा आहे. अगदी 3:30 पर्यंत आम्ही सगळ्यांची वाट पाहिली. एक मैदान चालू ठेवलंय अगदी सकाळच्या सत्रापर्यंत, दुपारी 3:30 पर्यंत. आणि आता आम्ही मैदान क्रमांक 2 सुरू केले, तरी संघ येत नाही. अजून काय या मैदान क्रमांक 1 वर गावदेवी अंदोशी चितबादेवी कुरुळ. आपण मित्रांनो दुसऱ्या फेरीमध्ये खेळत आहोत, याचं देखील भान असू द्या, कारण मंडळाकडे पर्याय नसणार आहे. संध्याकाळी म्हणजेच रात्री 8 वाजता कबड्डी स्पर्धा पूर्ण करायचीच आहे. जर ही स्पर्धा 8 वाजता पूर्ण झाली नाही तर मग उद्या घ्यायची का? उद्या घेण्यात येईल. धन्यवाद. गावदेवी अंदोशी संघ मात्र या ठिकाणी उपस्थित होतो. प्रतिस्पर्धी संघ चला चितबादेवी कुरुळ. अरे अनेक संघ इथे येत आहेत, आम्हाला कंप्लेंट करतात, आम्हाला त्या बाजूला आवाज जात नाहीये, बरोबर आहे? मग तुम्ही रेंजमध्ये ना, तुमचा एखादा खेळाडू ठेवा इकडे. चितबादेवी कुरुळ चला. गावदेवी अंदोशी संघ मात्र उपस्थित झालेला मैदान क्रमांक 1 साठी. कसं आहे, आपण जसं खेळत असता मित्रांनो, या मंडळाची देखील जबाबदारी आहे. त्या वेळेमध्ये संपूर्ण कबड्डी स्पर्धा पार पडणं खरं तर हा मंडळाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे ग्रामस्थ आणि मित्रमंडळ अर्थात कबड्डी मंडळ याच्यामध्ये पण थोडासा फरक असतो ना. मंडळानं उचललेली जबाबदारी आहे. मग अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ असतात जे निश्चितपणे या ठिकाणी गेली अनेक वर्ष हा पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न करत असतात. मग त्यांचा देखील मान सन्मान राखणं देखील या मंडळाचं परम कर्तव्य आहे. त्या दृष्टिकोनातून स्पर्धा लवकर होणं देखील गरजेचं आहे.
चला धन्यवाद. मैदान क्रमांक 1 वर दोनही संघ त्या ठिकाणी उपस्थित आहे. सामनाधिकारी आपण चला, सामनाधिकारी आपण चला, सतीश भगत या ठिकाणी सामनाधिकारी त्या सामना लगेच सुरू करा. मैदान क्रमांक 1, मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान साणकोटी वसत दर्यावती बंदर नागाव आपण देखील तयार करायचा मैदान क्रमांक 1 साठी. 2 साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ कुतुबाईचा पाडा वसत नूतन हनुमान ढवर आपण देखील तयार करायचा आहे मैदान क्रमांक 2 साठी. चला महेंद्र नाईक, चेतन आणि जगदीश पोईकर अर्थात मैदान क्रमांक 1 वर त्या ठिकाणी सामनाधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी आपलं काम पाहायचं आहे.
थोडं पाठवूया.
जगदीश पोईकर, महेंद्र नाईक आणि चेतन पाटील अर्थात मैदान क्रमांक 2 1 साठी. एक दिवसीय कबड्डी स्पर्धा आहे मित्रांनो आणि नक्कीच ही कबड्डी स्पर्धा देखील या ठिकाणी सुरू होत असताना पाहतोय. पांडवादेवी रायवाडी वर्सेस प्रतिज्ञा बांधण हे दोन संघ एकमेकांसमोर उभे टाकलेले आपण पाहतोय. आनंद अर्थात या ठिकाणी चढाईसाठी पाहतोय राजभर. 1-4 असा गुणफलक त्या ठिकाणी मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे एक गुण हा जवळपास मला वाटतं त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी या संघाकडे आहे आणि 4 गुण प्रतिज्ञा बांधण या संघाकडे असताना आपण पाहतोय. नक्कीच या ठिकाणी अर्थातच उद्घाटनीय मैदानानंतर व्यासपीठावर उपस्थित झालेले अर्थात तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय भालचंद्रजी सरवणकर, आपण खऱ्या अर्थानं आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित झालेला आहात, म्हणून आपलं देखील सन्मान करणं, स्वागत करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. मी मंगेश पाटील आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अर्थात बैल सम्राट, बैलगाडी सम्राट आदरणीय भालचंद्र सरवणकर यांना देखील सन्मानित करायचं आहे.
थोडं इकडे या, पाठी या.
अर्थात माईची उबदार शॉल आणि खऱ्या अर्थानं सुगंधी पुष्प अर्थात पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे आदरणीय भालचंद्र सरवणकर साहेब. अर्थात टाळ्या वाजल्या पाहिजेत या ठिकाणी ह्या व्यक्तिमत्वासाठी. विविध क्रीडा क्षेत्रामधील एक महत्वपूर्ण क्रीडा क्षेत्र म्हणून ज्या खऱ्या अर्थानं बैलगाडी या क्षेत्राकडे पाहिलं जातं आणि त्या क्षेत्राकडे असून देखील खऱ्या अर्थानं कबड्डीवर देखील तेवढंच प्रेम अर्थात आदरणीय भालचंद्रजी सरवणकर यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. हा देखील एक कबड्डीचा मोठा सन्मान आहे, म्हणून धन्यवाद देणार आहे आदरणीय सरवणकर सर. तदनंतर आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित आदरणीय अनंत थळे साहेब यांना देखील मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. मी हा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी अर्थातच सतीश भगत आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय अनंत थळे साहेब यांना देखील सन्मानित करायचं आहे. अनंत थळे सर यांचा देखील सन्मान सतीश भगत यांच्या शुभ हस्ते करत असताना पाहतोय. मित्रांनो, अनंत थळे हे देखील एक सामाजिक क्षेत्रातील एक प्रसिद्ध नाव आहे. अर्थात शैक्षणिक असेल किंवा आरोग्य असेल अशा विविध क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं एक मोठं योगदान. मग ज्या ज्या वेळेला आर्थिक पाठिंबा ज्या वेळेला गरज असते ना त्यावेळेला आर्थिक पाठिंबा देण्याची देखील ताकद अनेक वेळा दाखवणारे एक व्यक्तिमत्व म्हणजेच अनंत थळे साहेब, सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय नाव. आता मात्र बामणगाव ग्रामपंचायतचे त्या ठिकाणी सदस्य म्हणून, त्या ठिकाणी एक लोकप्रतिनिधी म्हणून कार्य करत आहेत. आपल्याला देखील आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत. धन्यवाद. अर्थात दोनही मान्यवरांचं या ठिकाणी आम्ही आभार मानतोय. 3-5 गुणफलक त्या ठिकाणी आपण पाहतोय. अर्थात मैदान क्रमांक 2 साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस प्रतिज्ञा बांधण या दोन संघांमधील खेळ मात्र एक अप्रतिम खेळ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच अजून एका गुणांची संख्या मात्र त्या ठिकाणी बांधण या संघाकडे वाढत असताना मात्र आपल्याला पाहायला मिळते. एक मातब्बर, एक बलदंड असा संघ म्हणजेच पांडवादेवी रायवाडी. आता मात्र हे चित्र थोडंसं आपण 3-6 मध्ये पाहतोय आणि निश्चितपणे आतापर्यंतच्या खेळामध्ये 3 गुणांची आघाडी आपण प्रतिज्ञा बांधण या संघाकडे असताना आपण पाहतोय. मैदान क्रमांक 1 वर मात्र या ठिकाणी सामना सुरू झालाय. गावदेवी अंदोशी वर्सेस चितवादेवी कुरुळ अशा दोन संघांमध्ये आतापर्यंत दोन्ही संघांमधील आपण गुणफलक पाहिला तर 2-0 म्हणजेच या ठिकाणी अंदोशी संघाकडे 2 आणि चितवादेवी कुरुळ या संघाकडे मात्र 0 आपण पाहतोय. तदनंतर मैदान क्रमांक 1 वर होणारा सामना जय हनुमान सहाणगोटी वर्सेस दर्यावती बंदर नागाव आणि 2 साठी जय हनुमान कुतुबाईचा पाडा वर्सेस नूतन हनुमान डवल. आता मात्र सौरभ प्रतिज्ञा बांधण या संघाकडे एक बलदंड शरीराची धारणा केलेला सौरभ मात्र चढाई चढाई येतोय आणि इथे सौरभ मात्र जाणार का, परंतु निश्चितपणे नाही. विराज राणेसारखा या ठिकाणी कोपरा रक्षक पांडवादेवी रायवाडी संघाच्या बाजूने उभा असताना मात्र त्यावेळेला थोडंसं अशक्य मात्र त्या ठिकाणी सौरभला झालं, कारण एक नामांकित कोपरा रक्षक म्हणून खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याची देखील भूमिका पार पडणारा विराज राणे हा खेळाडू अर्थात मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी या संघाच्या बाजूने देखील आपण खेळत असताना पाहतोय. आता मात्र आउट, अर्थात महाराष्ट्र संघाचा देखील अनुभव आपल्या गाठीला असताना, आपल्या पाठीशी असताना त्या ठिकाणी अनेक स्पर्धांमध्ये एक उत्तम आणि नियंत्रकाची भूमिका नेहमीच आऊच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत असते. असा खेळ मात्र मैदान क्रमांक 2 वर मात्र आपण खेळत असताना पाहतोय. 5-6 लगेचच त्या ठिकाणी गुणफलकामध्ये बदल होत असताना आपण पाहतोय. असाच गुणफलकामधील बदल आपण अगदी या सामन्याच्या शेवटापर्यंत, या स्पर्धेच्या शेवटापर्यंत पाहणार आहोत. कारण एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असल्या कारणानं अनेकांना मात्र ह्या कबड्डीची ओढ होती, या कबड्डीची खऱ्या अर्थानं आवड निर्माण झालेले अनेक रसिक प्रेक्षक वर्ग मात्र इथे आल्याशिवाय कधीच राहत नाहीये. आणि अशीच स्पर्धा आज देखील आपण या ठिकाणी होत असताना आपण पाहतोय. नक्कीच या ठिकाणी जवळपास 24 संघांची ही भाग्यपत्रिका असणार आहे. आता मात्र केदारलाल, क्या बात, केदारलाल मात्र चढाईसाठी येतोय. अर्थात आपल्या चढाईची चणूक मात्र या मैदानावर दाखवणार का केदारलाल, ही मात्र या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली जाते. अनेक हितचिंतक केदारलालचे मात्र या ठिकाणी अर्थात या कबड्डी स्पर्धेसाठी आलेले आहेत आणि नक्कीच केदारलाल मात्र अर्थात 1 गुणांची भर आपल्या संघासाठी करतोय.
हाच खेळ, हीच वेळ, अर्थात खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा, आणि हीच आवड मात्र या ठिकाणी आपण जोपासतोय आजच्या या शिवरात्रीच्या निमित्तानं असणाऱ्या ह्या भव्य आणि दिव्य कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं. आनंद अर्थात राजभर पुन्हा एकदा चढाईसाठी एक उत्तम कबड्डीपटू म्हणून आपला नक्कीच अनेक वेळेला किताब मिळालेला खेळाडू मात्र या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं मात्र या मैदानावर खेळत असताना पाहतोय. अनेक या स्पर्धेसाठी सहकार्य करणारे मान्यवर असतील, अनेकांनी आर्थिक सपोर्ट या कबड्डीसाठी केलेला देखील आहे, त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. अर्थात मोठमोठे चषक या ठिकाणी आपण पाहतोय, हे चषक देणाऱ्या मान्यवरांचा देखील अर्थात दानशूर व्यक्तिमत्वांचा देखील या ठिकाणी मी धन्यवाद देणार आहे. अर्थात विविध माध्यमातून, कोणी मार्गदर्शनाच्या माध्यमातून, कोणी श्रमदानाच्या माध्यमातून, कोणी आर्थिक सपोर्ट केला असेल, अशा सर्व मान्यवरांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. अशा सर्व दातृत्व अर्थात दानशूर व्यक्तिमत्वांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत, कारण आपण केलं, आपण दिलं म्हणून ही खऱ्या अर्थानं कबड्डी स्पर्धा मात्र मोठ्या थाटामाटामध्ये उभी राहत असताना पाहतोय. अर्थात या ठिकाणी जल्लोषामध्ये संपन्न होत असताना पाहतोय. जर जशी कबड्डी स्पर्धा पुढे जाणार ना तसतसे या कबड्डी स्पर्धेतील रंजकता मनोरंजकता मात्र वाढत जाणार, कारण उरले सुरलेले खऱ्या अर्थाने या रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ असतील, मग ज्या ज्या वेळेला मोठे संघ शिल्लक राहतात ना त्या त्यावेळेला त्या संघांमधील पराक्रम पाहता हा अवर्णनीय असो, हा एक शोभनीय असो, खऱ्या अर्थाने या कबड्डी संघाची शोभा वाढवणारा असतो. आणि अशीच एक शोभवंत कबड्डी स्पर्धा मात्र या ठिकाणी सुरू झालेली आपण पाहतोय. अर्थातच दोन मैदानांची व्यवस्था मंडळाच्या माध्यमातून मात्र करण्यात आलेली आहे. इकडे मात्र मैदान क्रमांक 1 संजू राठोड एक चांगली पकड पुन्हा एकदा आपण पाहतोय. अर्थात गावदेवी अंदोशी या संघाकडून एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन मात्र होत असताना आपण पाहिलं. नक्कीच एक हितचिंतकांना आवडणारा क्षण, कारण प्रत्येक हितचिंतक आपलाच संघ जिंकावा ही मात्र या ठिकाणी अपेक्षा मात्र करत असतो. या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित आदरणीय जनार्दन पाटील सर, अर्थात रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन, आपला देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. तसंच आदरणीय अनिल राऊत सर, आपला देखील या ठिकाणी जयशंकेश्वर क्रीडा मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. दोनही या ठिकाणी मान्यवरांना विनंती करणार आहे, आता कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे, आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. रसिक प्रेक्षकांचा एक वाढता प्रतिसाद आपण दोनही मैदानावर पाहिलं तर रसिक प्रेक्षक मात्र मोठ्या संख्येने वाढतात. आणि अजून रणजित तुलजुडे सर बोला, पेन पाहिजे का, स्कोरर पाहिजे? सचिन सर स्कोरर द्या, सचिन पाटील स्कोरर द्या तिकडे मैदान क्रमांक 2 साठी. नाही कोण नाही. हे रणजित आले का? एक जण पाहिजे. सतीश भगत प्लीज आपण चला. आणि सतीश भगत तिथे स्कोरर आहे तर परमनंट बसवा.
काय आहे तर आहे बोलून टाक ना, आम्ही काय.
पाय दुखायला लागला. ए वासरू, तुला कपडे बिपडे घालायचे यार. जाऊ थांब.
हो हो, इकडे मात्र मैदान क्रमांक 1 व सावकाश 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 आरामात. थोडस लहान मुलं आपण देखील काळजी घ्या, एकदम लॉबीच्या जवळ नका, असं हरकत नाहीये, पण थोडी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण एक कबड्डी खेळ आहे. 7-7 अतिशय अटीतटीचा खेळ मैदान क्रमांक 2 वर आपण पाहतोय.
गावाला स्टार्ट केलं.
प्रतिज्ञा बांधण वर्सेस पांडवादेवी रायवाडी अशा दोन संघातील खेळ. कौस्तुभ लाल
हा गेले, आता गेले. जाईल रे, जाईल, थांब ना, घाई रे.
रसिक प्रेक्षक आणि निश्चितपणे खऱ्या अर्थानं मैदान क्रमांक 2 वर दिलखेच कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय.
हा वाईट जलवा दिसेल आता.
खरं तर आकर्षित करणारी कबड्डी स्पर्धा आपण त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर मात्र आपल्याला पाहायला मिळत आहे. 2 वर इथे चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ कुतुबाईचा पाडा वर्सेस नूतन हनुमान ढवर आपण तयार करायचा आहे. 1 साठी जय हनुमान सहाणगोटी वर्सेस दर्यावती बंदर नागाव आपण देखील तयार करायचा आहे. संपूर्ण सामने हे मित्रांनो खरं तर दुसऱ्या फेरीतील सामने आहे, हे देखील आपण विसरून चालणार नाहीये. आम्ही प्रत्येक संघाला या ठिकाणी आव्हान करतोय, आपण दिलेल्या वेळेमध्ये त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. आम्ही सातत्यानं पुकारतो याचा अर्थ असा आहे की आपण त्या वेळेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण आम्ही दिवसाच्या कबड्डी स्पर्धेची तयारी मात्र इथे केली, हे लक्षात घ्या.
लाईव्ह आहे का दादा? लाईव्ह आहे का?
इथे एवढी तुम्हाला लाईट व्यवस्था दिसणार नाहीये, याचं कारण असं आहे की आम्ही एक दिवसीय कबड्डी स्पर्धा असल्या कारणानं जवळपास दिवसाच या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पूर्णत्वास जाईल हे नियोजन करूनच त्या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलं.
Raigad play kabaddi.
प्रवेश मात्र मैदानाच्या बाहेर. आता मात्र आदर्श नार्वेकर करुण संघ हा देखील एक चांगल्या खेळाचं प्रदर्शन नेहमीच मैदानावर मांडत असतो. आता मात्र गावदेवी अंडोशी सारखा संघ मात्र त्यांच्या समोर उभा आहे आणि 6-2 अशा गुणफलकावर मात्र आहे. एक सुंदर गणवेश आपण त्या ठिकाणी निश्चितपणे चिदवादेवी कुरुड या संघाचा देखील पाहतोय की भगव्या रंगाची त्या ठिकाणी जर्सी धारण केलेला संघ, अर्थात भगवा रंग हा एक त्यागाचं प्रतीक आहे मित्रांनो, आणि असाच रंग ज्या संघानं परिधान केलाय असा चिदवादेवी कुरुड संघ त्या ठिकाणी पाहतोय. रोमहर्षक इथे देखील 7-9. आता मात्र या संघावर कोणता संघ नक्कीच या ठिकाणी आपलं वर्चस्व सिद्ध करणार आणि पुढच्या फेरीमध्ये मात्र दाखल होणार. दुसऱ्या फेरीचे सामना आहे.
तुला म्हणजे काय झालं, दोन तुकडेच झाले. असं कसं काय झालं दोन तुकडे?
पाईप टाकून पहिल्यांदा एक पाईप
किती एवढे आहे?
उद्या मी काय करतो माहिती, दिवसभर पाईप मुलांना ठेवतो आणि बघ कुठे
असू दे, काढ. मग मला पाठवून दे, मी सर्वेशला पाठवतो उद्या काढणार सगळं काढून.
मी आज कबड्डी बघितल्याशिवाय येणार नाही अजिबात.
या ठिकाणी अनेक मान्यवर देखील आजच्या कबड्डी स्पर्धेला मात्र शुभाशीर्वाद देत असतात. अनेक मान्यवर पाहुणे अर्थात या कबड्डीला सदिच्छा भेट देण्यासाठी या मंडळावरील प्रेमाखातर या ठिकाणी निश्चितपणे येत असतात आणि भेट मात्र देत असतात. नक्कीच आजच्या कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन अनेक ज्येष्ठ ग्रामस्थांच्या वतीनं मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालं आणि अशाच कबड्डी स्पर्धेसाठी देखील या ठिकाणी आता आपण पाहतोय आदरणीय सुरेंद्रजी म्हात्रे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. अर्थात आपलं देखील आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी शाब्दिक समाधान हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. अर्थात माजी विरोधी पक्षनेते म्हणून खऱ्या अर्थानं रायगड जिल्हा परिषदेमध्ये आपला कार्यकाळ त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून ज्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न केला असे एक कार्यतत्पर व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय सुरेंद्रजी म्हात्रे साहेब आपलं देखील आम्ही मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
त्याच्या नेक्स्ट ना, त्याच्या नेक्स्टला आहे. जेंट्स आहेत.
तसेच इतर अनेक मान्यवर या स्पर्धेत
5 जणांना डॉर्मेटरी पाहिजे. एक वरती एक रूम आहे मोठा, त्याच्यात 5 जण
तदनंतर आदरणीय कृष्णाभाई कडवे यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. अर्थात आपलं देखील आम्ही शाब्दिक समानानं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करत या ठिकाणी सुरेंद्रजी म्हात्रे साहेब, कृष्णाभाई कडवे आपलं देखील आम्ही या ठिकाणी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी भाविक म्हणून देखील अनेक या ठिकाणी दर्शनार्थी येत असतात. प्रथमतः या ठिकाणी देवांचा देव खऱ्या अर्थानं महादेव आणि शिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण आलेला आहात आणि दर्शन घेऊन या ठिकाणी आपण पुन्हा एकदा ह्या कबड्डीच्या मैदानाकडे मात्र वळणार आहात. सामना 8-10 मध्ये त्या ठिकाणी मात्र मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. दोनही बलाढ्य संघ असल्या कारणानं त्या ठिकाणी मित्रांनो अटीतटीची लढत मात्र 101% होणार हे आपण जाणत आहात.
AC 6, नॉन AC 5.
एक दर्दी रसिक प्रेक्षक वर्ग म्हणून, एक अनुभवी रसिक प्रेक्षक वर्ग म्हणून त्या ठिकाणी आपल्याला हा अनुभव मात्र आल्याशिवाय राहणार नाहीये. 8-10.
चला त्या ठिकाणी अर्थात मैदान क्रमांक 1 वरील सामना देखील मध्यंतरासाठी थांबलेला आहे. पुढील सामना आपण तयार करायचा मैदान क्रमांक 1 साठी जय हनुमान सहाणगोटी वर्सेस दर्यावती बंदर नाका आपण मैदान क्रमांक 1 साठी तयार करायचं. सामना मात्र मध्यंतरासाठी थांबलेला आहे. तर मैदान क्रमांक 2 चा सामना देखील त्या ठिकाणी मध्यंतर झालेला आहे, अर्थात काही वेळ त्या ठिकाणी झालेला आहे. त्या ठिकाणी आपण जय हनुमान क्रीडा मंडळ बुधबाईचा पाडा वर्सेस नूतन हनुमान ढवळ आपण मैदान क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे. आता मात्र खऱ्या अर्थानं या स्पर्धेला सुरुवात झाली आहे, कारण दोनही मैदान त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा खेळ करत असताना आपण पाहतोय आणि आता मात्र ही अविरतपणे कबड्डी स्पर्धा सुरू होणार आहे. हे मात्र निश्चित आज आपण या ठिकाणी पाहतोय. पुढील चारही संघ आपण तयार राहायचं आहे. मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित झाले. थोड्याच वेळात व्यासपीठावर त्यांचं देखील आगमन होणार आहे आणि त्यांचा देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं यथोचित सन्मान सोहळा आजच्या या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मात्र केला जाणार आहे. या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करणार आहे, आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. आदरणीय सुरेंद्रजी म्हात्रे साहेब, अर्थात रायगड जिल्हा परिषद माजी विरोधी पक्षनेते म्हणून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी उत्तम कामगिरी त्यांच्या माध्यमातून केली गेली, असे आदरणीय सुरेंद्रजी म्हात्रे साहेब. या ठिकाणी अमित म्हात्रे यांचं देखील स्वागत, अर्थात आपलं देखील आगमन होत आहे. अमितजी म्हात्रे अर्थात आपलं देखील हार्दिक आपण देखील या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. तदनंतर आदरणीय शंकरजी गुरव आपण देखील या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं.
11-11 स्कोर.
तसेच या ठिकाणी अमित म्हात्रे आपणास देखील विनंती असणार आहे, आपण देखील स्थानापन्न व्हायचं आहे.
तापला.
या ठिकाणी निश्चितपणे व्यासपीठावर अनेक दिग्गज मान्यवर खरं तर राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे या ठिकाणी मान्यवर देखील उपस्थित झालेले आहेत. खरं तर आमच्या मंडळावर प्रेम आहे, नितांत प्रेम आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी आलेला आहात.
स्पीड थांबतच नाही ना ते.
खरं तर मी मान्यवरांना सांगू इच्छितो, आजची कबड्डी स्पर्धा ही अर्थातच या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं मात्र या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. गेली जवळपास 35 वर्ष या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा मात्र शिवरात्रीच्या निमित्तानं संपन्न होत असताना आपण पाहिलं तर एक मोठा कबड्डीचा अनुभव ह्या विभागातील रसिक प्रेक्षकांना आहे, खेळाडूंना आहे आणि आजतागायत ही कबड्डी स्पर्धा मात्र सुरू आहे.
सुपर टॅकल झालं ना.
पुढील संघ आपण देखील तयार राहायचा आहे. मैदान क्रमांक 1 असेल या दोनही मैदानासाठी ज्या ज्या संघांचे आम्ही या ठिकाणी संघानं मात्र आपण तयार राहायचं आहे. इकडे मात्र मैदान क्रमांक 2 वर मित्रांनो आपण पाहतो 13-12, म्हणजे तिथे मात्र एका गुणांची आघाडी ही आतापर्यंत आपण प्रतिज्ञा बांधण या संघाकडे पाहायला मिळते. अर्थात कोणता संघ कोणत्या संघाला त्या ठिकाणी चारी मुंड्या चित करणार आणि पुढच्या फेरीमध्ये मात्र प्रवेश पात्र ठरणार. एक अटीतटीची लढत, एक काटे की टक्कर. अर्थात आपण मैदान क्रमांक 2 वर अर्थात दोनही संघांकडे रायगड जिल्ह्यातील महाबलाढ्य संघ मात्र एकमेकांसमोर खेळत असताना आता मात्र संकेत बांधकर, इथे मात्र संकेत बांधकर काही वेगळं काही घडवणार का आपल्या प्रतिज्ञा बांधण संघाला मात्र या ठिकाणी पुढचा रस्ता मोकळा होतोय, हे देखील आपल्याला पाहायचं आहे. अर्थात पांडवादेवी रायवाडीचे देखील अनेक समर्थक, अनेक हितचिंतक या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी आलेले आहेत. इथे मात्र अनुभवाचा फायदा मात्र होणार का आपल्या संघासाठी हे मात्र आणि निश्चितपणे एक गुण त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी या संघाला मात्र पांडवादेवी रायवाडी या संघाला आणि विजय संघ मात्र होतोय तो म्हणजे प्रतिज्ञा बांधण. अभिनंदन, अभिनंदन. रोमहर्षक खेळ, खऱ्या अर्थानं हृदयाच्या धडधड वाढवणारा खेळ. मैदान क्रमांक 2 वर मात्र त्या ठिकाणी संपन्न झाला आणि प्रतिज्ञा बांधण मैदान क्रमांक 2 वर हलवायचं आहे. जय हनुमान क्रीडा मंडळ गुगवाईचा पाडा नूतन हनुमान ढवण. मैदान क्रमांक 2 वर चला. दोन्ही संघांना मैदान क्रमांक 2 वर आहे. सामना मात्र संपलेला आहे आणि मैदान क्रमांक 1 वर देखील तेवढ्याच वेळाने या ठिकाणी मार्गस्थ व्हायचा आहे. जय हनुमान सहानगोटी वर दर्यावरती बंदर नागाव आणि 2चा सामना संपला त्या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळ गुगवाईचा पाडा वर्सेस नूतन हनुमान ढवण. चला दोन्ही संघांनी चला मैदान क्रमांक 2 कडे. या ठिकाणी आदरणीय.